नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 18 September 2025, वार गुरुवार, दुपारचे वाजले जवळपास 3, 3:15 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे 2 लाईन या पूर्ण आहे आणि इकडं तिसऱ्या लाईन सुरुवात आहे. तिकडे बांगलाच्या पावत्या पण देऊ राहिले मित्रांनो, तिकडे बघू शकता तुम्ही बांगलाच्या पावत्या चालू झालेले. बघू आजची परिस्थिती काय, तुम्हाला थोड्याच वेळात 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आजची काय परिस्थिती मित्रांनो लोकल गुवाहाटी आणि बांगलाची, ते तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळेल मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जो प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार चालू राहतात, बांगलाचे वेगळे, गुवाहाटीचे वेगळे आणि लोकलचे वेगळे. लोकलमध्ये मित्रांनो 2-3 प्रकारामध्ये जे माल राहतात, त्यामुळं थोडं मीडियम मालाचा पण वेगळा व्यवहार आहे आणि लोकल माल जो मोठा माल आहे त्याला लोकल पण म्हणते मित्रांनो, तो लोकल मालाचा पण वेगळा प्रकारे व्यवहार चालू राहतो. त्यामुळे प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे जे व्यवहार आहे ते तुम्हाला बघायला मिळतील आणि क्वालिटी सगळे बाजारात बघायला मिळतील मित्रांनो. त्याच्यामुळं स्किप न करता व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, कारण आपण सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, मीडियम, मोठा आणि बांगल्याचे माल. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
नमस्कार भाऊ.
ठीक आहे, चला.
काय चालू आहे?
काहीच नाही, काहीच. काय भाव दिले?
एक्सपोर्ट आहे ना 211.
211.
हा, काल बी ना 211ची पावती भेटली, 201 ना खाली झालं.
ठीक, काल का?
हा, आजही 211ची भेटली.
ठीक आहे, आज पण होईल मग.
आता खाली केवढं नव्हतं काय एक्सपोर्ट आहे आपला माल आहे ना पहिल्यापासून. आपण जसं आता चौथा खुडा आहे, जवळजवळ एक्सपोर्टच आहे आपल्याला.
बरोबर. बांग ठीक आहे.
माल लय मोठा आहे.
अरे मन का 108.
अरे माल माल चांगला निघून राहिला, पण भाव नाही अशी बात आहे.
ओके, चालेल, धन्यवाद. हा हा बरोबर, ठीक आहे.
बाजारात काय करतात हा, चांगली चांगली चांगलीच आहे.
गाव कोणतं आपलं? गाव कोणतं गाव? ओके, चालेल, ठीक आहे, चला. क्राफ्टिंगचा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये, योगी 35 क्वालिटी बघू शकता. काय भाव मागितलं याला? का माऊली?
211 रुपये.
MMला एक्सपोर्टला मग तिथे जाऊन 30 एक रुपये तर उडणारच आहे, माहिती आहे आपलं.
हा, मग आता ते
ठीक. ग्राफ्टिंगचे खर्च निघतील का या वर्षी? निघतील ग्राफ्टिंगचे खर्च या भावात निघतील?
नाही ना, नाही निघणार. कशी काय निघ?
किती खर्च झाले साधारणतः एकरी तुमचे
साधारणतः एकरी म्हटलं तर 1,70,000-75,000 रुपये.
ग्राफ्टिंगला?
हा, मग 6,000 काडी लागते आपली, बरोबर.
बरोबर,
60,000चं तर रोपच होत 10 रुपयानं.
10 रुपयाने का?
बाकीचा खर्च इतर पेपर, डोस.
60,000. बरोबर, मजुरी येते सगळं, अवघड परिस्थिती. नवीन चालू झाले ना?
चालू.
पावती बोनीची व्यवस्थित लावा का
लावा 300 मग.
11, 21, 300 चालू आहे. 31, 41 लावून देऊ शकू.
व्यवस्थित लावा थोडे आपा.
अण्णा? का काय वाटतं मंडी परिस्थिती?
किती कॅरेट आहे?
33 कॅरेट.
जरा बरं वाटतं बा. पाहू काय व्हायचं.
व्हायचं नाही, तुम्ही वाढूनच द्यावं. काय व्हायचं काय?
काय नाही नाही नाही. काय वाढवलं नाही तुम्ही आम्हाला बक्षीस देते नाही वरतून आम्हाला जो वाढवितो ना त्यालाच मला देते नाही.
बक्षीस देतो ना अजून.
बरोबर.
हा?
नाही, पण म्हणजे
जो 50 रुपयांनी जास्त वाढवितो त्याला माहिती नाही बा 50 कमी होते तिथं. हे तर म्हणणं आहे का नाही? हे फुकट मागणार तुम्ही देता, जो 50 वाढून देतो त्याला नाही देते.
तुम्हाला कधी माल दिला नाही?
हे चांगलं नाही ना.
जाऊ द्या, आज सुपर क्वालिटी क्राफ्टिंग 200
41 रुपये.
अरे मान का काय भाव मागितलं याला?
मागितलं नाही अजून आत्ताशी.
हे का आले ना चाचा आता बोनी.
चाचा क्या भाव चलेगा? हाँ, ये किती रे गाड्या? 41. तो आगे गाड़ी यही मारे अपनी गाड़ी.
किती लावली मीडियमला?
ती जाळ आहे लोकल 71.
कुठला माल दादा?
लोकल. हा, चलो जान दो. ठेवा वरती.
171.
171 लोकल ठेवा. मला माहिती आहे ना, त्या दिवशी होत ना तिथं. हा.
किती झाली? 116. लोकल है, कोई बात बात नहीं है. 4 नंबर गली में जा पड़ता है.
150.
उससे ऊपर हिम्मत नहीं भाऊ.
लोकलला आहे का पप्पू सेट? काय मंडी परिस्थिती काय वाटते पुढे?
बहुत बेकार है जमाल.
काय भाव मागितला माऊली सांगा आज. बोनी झाली का?
बोल नाही ना.
नाही का? भाव काय मागितलं मग आज?
100 रुपये मागत आहे.
100 पर्यंत.
काहीच 80 अपेक्षा आहे.
हा ना, तुमची किती अपेक्षा आहे?
आमची 500ची अपेक्षा आहे, पण जाती नाही ना तेवढे.
जाते नाही, 500ला 5 जातील आज आहे?
हा ना.
अवघड परिस्थिती. कुठला माल आहे आपला? शिरसगाव लौकी, येवला तालुका. आवरले का नाही तिकडे प्लॉट?
अजून प्लॉट चालू झाले काही काही नवीन प्लॉट.
भरपूर चालू आहे. हा का?
माझा स्वतःचा प्लॉट नवीन चालू झालेला आहे.
अरे मान का 108?
108.
कस काय बा? माल कस काय?
व्हरायटी चांगली आहे, पण भाव नाही त्याला.
भाव नाही, त्याच्यामुळे आता पावडरिंग का दुर्लक्ष करायला तुम्ही.
अवघड काम झालेलं आहे, भयानक परिस्थिती आहे.
अवघड आहे.
पावडर मारायची म्हणजे 2000 रुपये लागायचे powder.
बरोबर आहे ना, याच्यात 20 कॅरेट जातील आज. तेव्हा काय आणून परवडेल?
एक जण तर म्हणे कॅरेट साईज दे म्हणे 100ला.
काय आता वा मागणारे काय मागतील. ठीक आहे, चालेल. ही कोणती अरे मानिक 108?
अरे माने.
बरं, धन्यवाद.
मग बोल ना इकडे ना. अरे बोल ना. हा?
170 लोकल का एक्सपोर्ट? कुठला माल आहे माऊली हा? गुराळे. आर्यमान का? ठीक आहे. नवीन चालू होईल का? काय भाव मागितला आतापर्यंत?
एफसीने मागितलं 200.
बांगलाला एक्सपोर्टला. मागचा काय बदलला होता काल परवा?
मागचा MM ला दिला 221.
221 परवा.
क्या भाव?
151.
एक्सपोर्ट को लोकल को? 211. बांग्ला का है क्या? खाली होने वाला क्या है उधर जाके?
खाली होना ये 11 रुपये खत्म होने.
हाँ क्या?
खाली वाला 125 150.
जा ना ना, अबे कोई आंख में से डाल लिया कोई.
पाच कोडी खाली गेली तुला.
चलेगी जा.
क्या परिस्थिति लगती है आगे, मंडी बढ़ेगी कि नहीं?
मंडी आओ भैया.
तुम तो पीछे ही 8 दिन पहले बोले थे, 8 दिन में बढ़ेगी.
बेंगलोर चालू होगी ना, बेंगलोर.
हाँ ना.
ये बेंगलोर कम अब है.
सब किसान ने बोला, 8 दिन पहले बोले. हाँ ना.
क्या करें, बेंगलोर चालू हो गया.
कब तक चलेगा वो?
बारिश पड़ रही है ज्यादा, कम हो जाएगा, मार्केट बढ़ेगी.
हाँ ना.
काय भाव दिला आप्पा? डबल एम ला दाखवा. 211 रुपये म्हणजे लोकल
मीडियम माल आहे, 20 48 आहे.
20 125 रुपये.
काय भाव मागितला? 125. काय परिस्थिती वाटते आजची?
काय वाटतं पण 20-25.
आज थोडं
कालच्यापेक्षा.
चांगल्याचे गेले 250 रुपये.
200, 225, 250 पर्यंत देऊ राहिले भाव. लोकलचे उठेल थोडंसं आज, थोडं कालच्यापेक्षा बरं आहे. काल या टायमाला डायरेक्ट थांबून गेलो होते.
आणि खरेदी नव्हती करीत काल, आज व्यापारी माल घेऊन राहिले.
ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं याला?
225.
बांगलाला, एक्सपोर्टला, OFC.
अरे, आपने जाली तेरे को मालूम है ना, 71 तेरी राह देख.
NS है क्या?
अरे यार, कैरेट चेंज दिखता क्या? पूरा एक ही लॉट है.
भाव.
भाव क्या आपको तेरे को मालूम है, 225 की MM के मिला है, पर्ची उसके पास है.
किसके पास है 225 के पास?
ए,
गाड़ी वाले के पास.
हाँ, झूठ नहीं बोलूंगा. ये देख हाथ में, झूठ बोल गलत हो गया.
अंदर है, 200 के अंदर.
अरे तू देख तो सही, तेरे को ये दिखाओ क्या, RS का दिखाओ क्या, सबका दिखाओ क्या, हाँ? ये तो पैसा ही निकला.
भाऊ किती?
71 आहे भाऊ सगळं.
पूर्ण सुपर आहे.
सगळं.
काय लावायचं?
आणि तेच सांगू राहिलं ना, आता नाही होणार.
मागलं लावा.
मग आता मला तसं तो बांगला काय न गुवाहाटी काय न दुबई काय का?
सिलिगुडी काय, सगळं चालेल.
तिच्यात काही नाही हो, तुम्ही कोणत्या कॅरेट बा माल तसं.
201.
हे न दिली ना.
दे दिया ना पर्ची, पावती दे दिया.
दे दिया.
हाँ.
दे दिया उन्होंने, तुझे 9 रुपये कमी और जा जा तू, भाग यहाँ से. जा.
141 म्हणते.
लोकलला, लोकलला आहे का? तुम्ही किती सांगितलं?
आम्ही सांगितलं 200.
तुम तो 400 सांगो बाजारो जब तो सांगोगे दादा.
माल चांगला आहे ना, नवीन माल आहे ना दादा.
माल चांगला है दादा.
पुरानी की नहीं होती है, बात होती है मार्केट की, जो मार्केट होती है.
मार्केट बढ़ गया कि नहीं?
मार्केट
मार्केट का भी दूर दूर तक.
क्यों इतना गिर क्यों गया मार्केट?
आगे भी बारिशें चालू है, थोड़ी इधर ही चालू, पानी चालू, बरसात चालू, हर जगह पानी की बाढ़ आई पड़ी.
बरं, लाव रेट लावा योग्य आणि जा घेऊन.
और 151.
एक रुपया कमी नहीं पलटी.
उधर जाके कम ज्यादा होता ही है.
नहीं, मैं खुद बनाऊंगा पट्टी, चलो और बोल.
वरती चढून त्याला जाय ना ते जाळी बाय.
सगळा माल असाच.
नहीं.
नाही रे.
52 कॅरेट.
येईल नाही का?
नाही ना मास्टर, आज तुम्ही डायरेक्ट स्वतः आले.
25 रुपये. एक 15-20 मिनिटं राहणार, अर्धा तास.
52 125.
हे घे. मीडियम दिसतो हे मुंडा आहे वा.
अहो, ते आणायला तर परवडले पाहिजे.
हे आम्ही काय करू, तिकडे 300 विकतो.
हा. हा.
हा.
मास्टरजी, काय मंडी परिस्थिती सुधरेल का नाही काही?
नाही नाही,
हा, असं वाटतो थोडेफार.
सुधारायला पाहिजे हो.
हो हो, हे ठीक नाही.
सुधारायचं तुमच्या हातात आहे, तुम्ही वाढवले तर वाढतील.
आम हे तुम्ही कमी करा आणायला, कमी करा.
हा, मग आम्ही काय करू?
लोकल लोकल
बताओ ना तुम, हमने तो बोला दोस्त है.
ग्रेड मध्ये पलटी.
किती?
101 की हेवा पोतली भेटली हो.
हमने बोला ना, तुमने बोला ना, उधर जाके कम ज्यादा होता ही ना.
मेरे चांद, तू तो बता कितने लगे हैं, बता ना.
थोड़ा नहीं सेट करना.
91 कमी नहीं, थोड़ा सा नीचे आया.
नहीं नहीं, लगा तो उधर जाके कम अरे उधर जाके कम.
थोड़ा सा नीचे.
किती मागितलं याला?
201 रुपये मागू राहिले.
गुवाहाटी का बांगला?
हा, गुवाहाटी.
बांगला गुवाहाटी. ही बांगलावाली आहे ना, गुवाहाटी आहे का?
नाही, गुवाहाटीवाला येऊन गेले, बांगलेवाले येऊन गेले.
ठीक. व्हरायटी कोणती?
हम बांग्ला वाले भी, गुवाहाटी वाले भी, लोकल
अरे म्हणायचे ना.
अरे मान,
वाले भी, हम तीनों ही हैं।
क्या परिस्थिति है? आगे बढ़ेगा कि नहीं मार्केट, कुछ बताओ.
परेशानी यार, कट्टी कट्टी डकार आ रही मुझे।
काय खर्च निघून नाही राहिले, काय नाही.
हा ना, 100 आणि 150 रुपयाने काय होणार आहे हो?
अरे भैया, सभी का लोचा है। मार्केट रहनी चाहिए 500 रुपये प्लस,
काय लोचा है, तुमको आदत हो गई कम में कम रेट में माल लेने.
स्थिर रहने चाहिए.
500 रुपये प्लस रहनी चाहिए। 500 और 600 के बीच में ही रहे ना कंटिन्यू टिक के, तो किसान को भी फायदा, व्यापारी को भी फायदा।
इसमें क्या दिक्कत आ रही है? आगे इतना गिर क्यों गई 300 से लेकर 100 तक?
कह नहीं सकते कुछ,
तुम्हें कुछ अंदाजा नहीं क्या आगे क्या हो रहा है?
क्या करूं, कुछ भी हो सकता है, सब ऊपर वाले की महिमा है।
माल जा रहा है तुम्हारे उधर जाके क्या हो रहा है? गाव कोणतं दादा आपलं?
मोडी.
ग्राफ्टिंग आहे साधी ना?
नाही, साधी हो.
मित्रांनो, दुपारची मंडी परिस्थिती आपण बघितली. जवळपास वाजले 3:15 ते 3:30चा टाईम आहे आणि बाजारभाव परिस्थिती आज 211 रुपये सरासरी एक्सपोर्टचे भाव देऊ राहिले मित्रांनो. जे बांगलाचे इकडे बाहेर पावत आहे 211 सरासरी देऊ राहिली मित्रांनो, सरासरी 211. आणि लोकलचे मित्रांनो 125 रुपयापासून तर 150 ते 175 तर नाही अजून बघितले, पण 170 रुपयेपर्यंत पावती दिली. बघू आजचे बाजारभाव अशा प्रकारचे. मित्रांनो, तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.